नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भरधाव जीप थेट हॉटेलमध्ये शिरली, चहा पिणाऱ्या 5 मित्रांना उडवले, त्यात दोघांचा मृत्यू झाला आहे. पण ही धक्कादायक घटना कुठे घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. विवाहासाठी पुण्याहून लातूरला निघालेल्या वाहन चालकाचा ताबा सुटल्याने जीप थेट हॉटेलमध्ये घुसली. तेव्हा चहा पीत बसलेल्या 5 जणांना जोराची धडक बसली. त्यात एक जण मयत झाल्याची घटना रविवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास टेंभुर्णी लातूर मार्गावरील मुरुड बायपासजवळ घडली होती. यातील गंभीर जखमी झालेल्या सूरज युवराज घुटे वय 23 याचा सोमवारी दुपारी लातूर येथे खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुणे जिल्ह्यातील चिखली येथील जगताप कुटुंबीय नातेवाईकांच्या विवाह समारंभासाठी रविवारी लातूरला जीप MH 12 PC 3740 मधून निघाले होते. त्यात चालक कल्पेश जगताप, अशोक जगताप व रंजना जगताप होते. दरम्यान ही जीप टेंभुर्णी लातूर मार्गावरील मुरुड बायपासजवळ पोहोचली असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि थेट हॉटेलमध्ये घुसली. तेव्हा तेजस मुंदडा, सूरज युवराज घुटे, आदित्य माळी, विवेक चांडक, दशरथ हिंगले सर्वजण राहणार मुरुड हे चहा पीत बसले होते. जीपच्या अपघातात हे सर्वजण जखमी झाले. त्यातील तेजस पवन मुंदडा याचा मृत्यू झाला होता. तसेच सूरज घुटे हा गंभीर जखमी झाल्याने त्यास लातूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दरम्यान सोमवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास त्याची प्राणज्योत माळवली. सूरज घुटे याचे वडील मुरुड येथे अडत व्यापारी असून त्यांना सूरज एकुलता एक मुलगा होता. उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची बातमी समजताच घरच्यांनी आक्रोश केला आहे. तरीही या दुःखद घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.